Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
नामदार जयकुमार गोरे यांच्यावर बोलण्याआधी आपली उंची तपासा, अरुण गोरे यांचं वक्तव्य. अभयसिंह जगताप यांच्यावर केला घणाघात. नुकतेच जिल्हा परिषद पंचायत समिती स्थानिक स्वराज्य संस्थेचे आरक्षण घोषित झालंय. मान तालुक्यातील जिल्हा परिषद गटातील कुकुडवाड गटात सर्वसाधारण आरक्षण पडलंय. या ठिकाणी इच्छुकांमध्ये अभयसिंह जगताप, अनिल देसाई आणि गोरे गटात तिरंगी लढत होण्याची मोठी शक्यता आहे. सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अरुण गोरे यांनी अभय जगताप यांना थेट आव्हान दिलंय. दहिवडी येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अभय जगताप यांनी एकदाही निवडणूक लढवलेली नाही, त्यामुळे त्यांनी आपल्या भूमिकेवर ठाम राहून कुकुडवाड गटातून निवडणूक लढवून दाखवावी. तुम्ही जयकुमार गोरे यांच्यावर बोलण्याआधी आपण कोण आणि कुठे आहात हे एकदा तपासा, पत्रकारांशी बोलताना अरुण गोरे म्हणाले.
नमस्कार. मानखटावच्या सर्व जनतेला सिद्धनाथ पतसंस्थेच्या वतीने तसेच या राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या वतीने दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ही दीपावली आपल्या सर्वांना सुखसमृद्धीची, आनंदाची आणि भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खरं तर आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की गेले दोन तीन दिवस झालं काही नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली होती. यामध्ये खास करून वरकुट्याचे काही स्वयंघोषित नेते यांनी आदरणीय ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्यावरती टीकाटिप्पणी केली. मला त्यांना असं सांगायचं आहे खरं तर की अभयदादा, आपण खूप लहान आहे अजून. नामदार भाऊंच्यावर बोल बोलण्याच्या अगोदर आपण कोण आहात हे एकदा कळू द्या. आपण आजपर्यंत कधी ग्रामपंचायत लढवली नाही किंवा आणि कुठलंही इलेक्शन लढवलेलं नाही. आपले वडील स्वर्गीय शाबापू जगताप हे खरंच नेते होते आणि ते अतिशय प्रामाणिक नेते होते. माझे मित्र पिंटूदादाही त्याच पद्धतीनं काम करत होते. पण आपण कोणत्या पक्षात आहे हे एकदा क्लिअर करावं. गेल्या वेळेस आपण पवार साहेबांच्या तुतारीत आहे एकदा असं म्हणता, आता आपण स्वतः स्वयंघोषित आहे असं म्हणता. तर मला असं म्हणायचं आहे की खरंच तुम्ही पवार साहेबांच्या पक्षात आहात आणि तुम्ही सर्व पाचीची पाची गट लढवणार आहात, तर तुम्ही स्वतः कुकडवाड गट लढवून दाखवा, एवढंच माझं तुम्हाला चॅलेंज असेल.
भावावरती ते परवा बोलताना असे म्हणाले की ग्रामविकास मंत्र्यांनी काय विकास केला. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की भाऊंना एक वर्ष होण्यासाठी अजून एक महिना बाकी आहे. या मान खटावमध्ये पाचशे कोटीच्या वरती विकास कामं मंजूर झालेली आपणा सर्वांना दिसेल. खास करून दुसरी गोष्ट ती म्हणली की शाळेचे लाईट बिलाचा व्यवस्था किंवा आरोग्याच्या व्यवस्था करत नाही. खऱ्या अर्थाने पंधरा वित्त आयोगातून शाळा, आरोग्य आणि पाणी पुरवठा याच्यावरती पंचवीस टक्के रक्कम ही प्रत्येक ग्रामपंचायतीला खर्च करण्यासाठी शासनाने हे केलेलं आहे. त्यामध्ये या जिल्हा परिषदेचे सी ओ यांनी खास करून प्रत्येक ग्रामपंचायतीला पत्र दिलेलं आहे की शाळेचं लाईट बिल भरण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीने त्यातील निधी वापरावा असं त्यामध्ये सांगितलेलं आहे.
हा, बोल की, पत्रकार परिषद चालू.
<clears throat> दुसरे नेते जे आहेत ते अनिल भाऊ देसाई, त्यांची काल प्रेस झाली. ते म्हणले की आमच्या अठरा जणांचं कुटुंब एक आत्म्याने काम करतं. अतिशय चांगली गोष्ट आहे अनिल भाऊ, परंतु आपण आत्ता सध्याला तरी राष्ट्रवादी अजित दादा गटात आहात. भविष्यातही झेडपी होस्तपर्यंत तरी आपण अजित दादा गटात राहावं, कारण त्याच्या अगोदर नगरपालिकेचे इलेक्शन आहे आणि आपले बंधू जर राष्ट्रवादीतून उभं राहिले तर नक्की तुम्ही प्रामाणिक आहात हे क्लिअर होईल. कारण मला खात्री आहे की ते कुठल्या पक्षातून लढतील ते लवकरच आपणा सर्वांना समजेल. धन्यवाद. नमस्कार.
अम, आबा, प्रश्न असा आहे की तुम्हाला जर जबाबदारी पक्षानं दिली कुकुडवाड गटातनं लढण्याची, तर तुमचं काय भूमिका असेल?
कसं आहे माहिती आहे का की या तालुक्याचं पाहिलं तर तसं आदरणीय भाऊ हे आमचे सर्वांचं <clears throat> आदेश देतील, त्या आदेशाने सर्व लोक आम्ही काम करतो. आमच्यामध्ये कोण स्वयंभू नेता आहे अशी काही परिस्थिती नाही. परवाच भाऊंनी मिटिंग घेऊन सांगितलं की ज्यांना काय बोलायचं त्यांनी मला डायरेक्ट बोलायचं, मागं काय बोलायचं नाही. त्यामुळे भाऊ जो निर्णय घेतील तो निर्णय सर्वांना मान्य असेल.
पण तुम्ही स्वतः इच्छुक आहे का तिथून?
मी असं इच्छुक नाही.
तुमचा उमेदवार म्हणजे भाजपचा उमेदवार कोण असू शकतो, काय अंदाज, काय सांगाल?
मी तुम्हाला एवढंच या निमित्ताने सांगेल की जिल्हा परिषदेमध्ये आपल्या मान तालुक्यातील पाच गट आहेत आणि पाचही गटामध्ये महिला दिसतील, एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगेन.